मतदार जनजागृती मोहीम 8 एप्रिल 2024, कुंदेवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. SG Public School and Junior College प्रस्तुत.
आहे. 20 मे रोजी होणाऱ्या मतदानामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं.
काय देऊ ना, त्यांना द्यायचं, त्यांना देऊ ना, तुम्ही सांगाल त्यांना.
नाही नाही, आम्ही नाही सांगणार तुम्हाला. तुमचं नाव काय?
सुमन लोणारे.
मतदान करणार का तुम्ही?
मग करणार नाही, मग मत ठेवून काय करायचं आपण?
मध्ये राहते. आपण मतदान केले पाहिजे, कारण आपल्या
मतदान केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे?
केलं पाहिजे.
कशा का बरं केलं पाहिजे?
आपल्याला मग हक्क 5 वर्षातून येतो एकदा.
तुम्ही कोणाला मतदान करणार आहे?
कोणालाही करू.
पण चांगला उमेदवार करणार का कोणालाही करणार?
चांगल्या.
चांगला काय पण?
चांगला म्हणजे बुवा प्रगती करणारा, तालुक्याचा जिल्ह्याचा विकास करणारा.
अक्षय शिवाजी पोटे. सर्वांनी मतदान करा आणि आपले अधिकार बनवा.
लोकशाहीमध्ये एकच गोष्ट अशी का ती कुणी स्वतःहून हक्काने, म्हणजे हक्काने मागू शकत नाही. त्याच्यासाठी प्रत्येकाने हक्कशीर मतदान हे केलंच पाहिजे. मतदान हा असं गोष्ट आहे का ज्याला वाटतं बा हा उमेदवार आपल्यासाठी चांगला आहे, त्यालाच मतदान द्यावं. मी तर म्हणतो पैसे 200-400 रुपये घेऊन विकत मतदान करू नका. स्वतःचा हक्क बजावताना सगळं जास्त जनसामान्याचा विचार करून मतदान करा.
मतदान केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे?
केलं पाहिजे.
का बरं?
हा, मतदान करायलाच पाहिजे. मतदान करणं हा आपला हक्क आहे. आपण आपलं मतदान करायलाच पाहिजे.
लोक काय करतायत आता, सुट्टी आहे म्हणून लगेच एन्जॉय करायला 2 दिवस बाहेर पडतात.
नाही, ते आता सरकारनं त्याच्यावर पुष्कळसे बंधन आणून पाहिजे.
तर मग
नमस्कार, आपण कुंदेवाडी गावामध्ये आहोत आणि श्री गोळे सर यांच्या घरामध्ये आपण आलेलो आहोत मतदार जनजागृती करण्यासाठी. तर ताई, काय वाटतं तुम्हाला की आपण मतदान केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे?
केलं पाहिजे, कारण तो आपला हा अधिकार.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. मतदान करणं हा आपला अधिकार आहे आणि मतदान केल्यामुळे आपल्याला काय होतं?
आपल्या समस्या आपल्याला मांडता येत्या. जर एखादा उमेदवार निवडून आला, मग त्याच्यापाशी आपल्याला काय समस्या आहे काय नाही हे सांगता येतं बुवा.
हक्क या ठिकाणी राबवणार आहे.
लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाची लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निष्पक्षपाती व शांततापूर्ण
वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद.